लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेल्या अर्ज मागणीला उत्स्फूर्त प्रतिसाद. लातूर शहर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवाराकडून अर्जांची मागणी करण्यात आली होती. दिनांक पंधरा ते तेवीस तारखेपर्यंत अर्जाची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार काँग्रेस पक्षाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आतापर्यंत अडीचशेच्या वर अर्ज आलेले असून अजूनही अर्जांची आवक सुरूच असल्याने वेळ वाढवण्याची मागणी देखील होत असून त्यानुसार वेळ वाढवण्याबाबत विचार केला जाणार असल्याचे देखील यावेळी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी सांगितलंय.
अनुषंगानं लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने काँग्रेस पक्षाच्या तर्फे इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज मागणीची प्रक्रिया पंधरा तारखेपासून सुरू केली होती, ती येत्या तेवीस तारखेपर्यंत आहे. आणि आज आपण पाहतोय की उत्स्फूर्त प्रतिसाद, प्रचंड गर्दी काँग्रेस भवनला आहे, मागणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. अडीचशेपेक्षा जास्त या ठिकाणी आमच्याकडे मागणी अर्ज प्राप्त झालेले आहे. प्रचंड प्रतिसाद तर आहे पक्षाकडे. तेवीस तारीख आम्ही ही डेडलाईन दिली होती, परंतु आता बऱ्याच जणांची मागणी आहे की याच्यामध्ये आणखीन वाढ झाली पाहिजे, तर निश्चितच आम्ही त्याचा विचार करून काही दिवसाचा त्याच्यामध्ये कालावधी वाढ करून देणार आहोत. हे आता प्रामुख्यानं काँग्रेस पक्ष हा विकासाच्या जोरावरती आणि केलेल्या कामावरती ही निवडणूक लढवणार आहे. शहराची शांतता, सुरक्षितता आणि एक विकासात्मक धोरण जे आहे ते आदरणीय अमित उल्हास देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये झालेलं आहे आणि ह्याच्यावरती बऱ्याचदा लातूरच्या मतदारांनी शिक्कामोर्तब सुद्धा केलेला आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.